तेव्हा अजित पवारांचा आता राजकीय वारसदार कोण याचं उत्तर आता जवळपास स्पष्ट झालंय. पण एक उत्तर मिळालेलं असलं तरीही आणखी एका प्रश्नाचं आणि त्या प्रश्नाच्या उत्तराकडे महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. ते म्हणजे अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? याच प्रश्नाचा आढावा घेणारा आणि त्याच्या उत्तराचा आढावा घेणारा हा पुढचा रिपोर्ट पाहूया.
बैठका दहा बारा झाल्या होत्या. शेवटची बैठक आमची झाली, जयंत पाटलांच्या निवासस्थानी झाली. जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्यानंतर
अजितदादाची जी शेवटली इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे, त्या दृष्टीनं पावलं उचलली गेली पाहिजे असं मला वाटतं.
साहेबांची प्रकृती, साहेबांचं वय हे जर बघितलं तर एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, अशा पद्धतीनेच आमची एक तयारी राहील.
महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावे अशी माझी इच्छा आहे.
अजितदादा परत या असा टाहो त्यांच्या चाहत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी फोडला. आता त्याच दादांची इच्छा पूर्ण करण्यासाठी एकत्र याचा घोष राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्त्यांनी लावलाय. यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आघाडीवर आहेत. दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावं हीच दादांची शेवटची इच्छा होती असं सांगितलं जात आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी दहा बारा बैठकाही झाल्या होत्या असं पवारांचे शिलेदार छातीठोकपणे सांगतायत.
अजितदादाची मनापासून इच्छा होती आणि त्यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर आपण महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर आपण तो निर्णय घेऊ, पण नंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या, त्याच्यामुळे अजून तो निर्णय पुढे गेला. अजितदादांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून ठरवलं होतं की शंभर टक्के आपल्याला दोन्ही पक्षाला एकत्र यायचं आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी पावलं उचलणं चालू केले होते आणि आज त्या आपल्यामध्ये नाही आहेत. आणि म्हणून सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे की अजितदादाची जी शेवटली इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजेत, त्या दृष्टीनं पावलं उचलली गेली पाहिजे असं मला वाटतं.
शंभर टक्के चर्चा झाली होती का तर झाली होती. आज मी राजकीय बोलत नाही किंवा राजकीय फायदा उठवण्याचा भाग घेत नाही. गेलेल्या माणसाचा अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही त्याग करायचा लागला तरी करण्याची भावना ठेवून दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे. बैठका दहा बारा झाल्या होत्या. शेवटची बैठक आमची झाली, जयंत पाटलांच्या निवासस्थानी झाली. जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्यानंतर अगोदरच विलिनीकरण करण्याच्या बाबतीमध्ये चर्चा करून फायनल झालं होतं. निर्णय काय घ्यायचा तो पवार साहेबांच्या विचारून आपण निर्णय घ्यायचा अशी भूमिका आमची फायनल झाली होती.
काका शरद पवारांचा वारसा खंबीरपणे पुढे नेण्याची धमक पुतण्या अजित पवारांकडे होती. अजितदादांच्या अकाली एक्झिटमुळे राष्ट्रवादीत नेतृत्वाची एक मोठी पोकळी तयार झाली. शरद पवारांचं वय बघता ही पोकळी दूर करण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाशिवाय पर्याय नसल्याचं अजितदादांच्या नेत्यांनाही वाटतंय.
लवकरच मला वाटतं ते एकत्र होतील, कारण आताही जे कोणी जातील राज्यभरातून साहेबांना भेटायला तर कदाचित प्रत्येकाची भावना साहेबांपुढं मांडली जाईल असं एकूण वाटतं. आता कोणालाच कोणीच राहिलेलं नाही, कारण साहेबांची प्रकृती, साहेबांचं वय हे जर बघितलं तर एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीनेच आमची एक तयारी राहील.
राष्ट्रवादीच्या बहुतांश नेत्यांचीही हीच भावना आहे. तर काही जण म्हणतायत स्वतः अजितदादांनीच त्यांच्याशी तशी इच्छा बोलून दाखवली होती.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी अशी मी मागील काळातही बोललो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावे अशी माझी इच्छा आहे.
अजित पवारांच्या नंतर आता चर्चा होते की सुनेत्रा पवारांनी त्यांची जे ते कामकाज सांभाळावं, उपमुख्यमंत्रीपदी त्यांना हे केलं पाहिजे, त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांचं कामकाज सांभाळलं पाहिजे असं बोललं जातं, चर्चा सुरू होते. तुम्हाला वाटतं का?
निश्चित झालं पाहिजे तसं.
आणि काही दिवसापासून त्या चर्चा सुरू होते की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले पाहिजे, तुम्हाला वाटते का तसं?
पण ते कुटुंब एकच आहे. निश्चित त्या कुटुंबानं आम्हाला सगळ्या कार्यकर्त्याला घडविण्याचं, प्रेम देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आम्ही अगोदरसुद्धा आमचं तेच म्हणणं होतं की ते एका जागीच यायला पाहिजे.
आज पवार साहेबांची इच्छा आहे म्हणले सगळ्यांनी बरोबर येऊन त्या ठिकाणी काम करायचंय, ते आपल्याला पुढच्या काळामध्ये होईल. म्हणजे राष्ट्रवादी परिवार आहे तो शेवटी एका जागेवर आला तर ताकद ही निश्चितपणानं ही वाढणार आहे. आणि दादांचं जे काही स्वप्न होतं या ग्रामीण महाराष्ट्रासाठी काम करण्याचं, ते स्वप्न त्याच्याशिवाय मला वाटत नाही की ते पूर्ण होईल.
राष्ट्रवादीच्या या नेत्यांची ही भावना असली तरी पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत असलेल्या प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यासारख्या नेत्यांनी याबद्दल कोणतंच मत व्यक्त केलेलं नाही. पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनीही सध्या विलिनीकरणाचा प्रश्न अजेंड्यावर नसल्याचे संकेत दिले.
राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती. खरं काय खरं?
अजित पवारांची, अजित तुमची काय इच्छा आहे, नेत्यांची काय इच्छा आहे?
नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही.
नाही,
त्याच्यामुळे आज आमच्यासमोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब करायला.
राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा पवार कुटुंबियांची बैठक शरद पवारांच्या सल्ल्यानुसारच होईल असं बोललं जात आहे. दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावं ही अजित पवारांच्या मनातली इच्छा महापालिका निवडणुकीत अनेकदा त्यांच्या ओठावर आली. पण आता ajit pawar नसल्यानं त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे याचे पत्ते अजूनही उघड झालेले नाहीत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्यास नेतृत्व कुणाकडे? एकसंघ राष्ट्रवादीत केंद्रात आणि राज्यात मंत्रिमंडळाचं समीकरण कसं असेल? केंद्रात आणि राज्यातलं नेतृत्व एकच असेल की वेगवेगळं? दरम्यान काँग्रेसच्या नेतृत्वालाही वाटतंय की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र यावं. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलनीकरणाची मागणी जोर धरली असली तरी अजितदादांच्या अकाली मृत्यूनंतर त्याचा मार्ग तितका सोपा राहिलाय का, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.